आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
श्रावणाला प्रारंभ झाला असून श्रावण महिन्यातील पहिला सोमवार निमित्त आज कोल्हापुरातील विविध शिवमंदिरामध्ये धार्मिक कार्यक्रम पार पडले. आज पहिला सोमवार असल्याने भाविकांची देखील मोठी गर्दी मंदिरांमध्ये पाहायला मिळाली. कोल्हापुरातील मोठमोठ्या मंदिरांमध्ये भाविकांना दर्शनासाठी योग्य असे नियोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच मंदिरांमध्ये अभिषेक, श्री सुक्तपूजन, भजन, कीर्तन, प्रसाद वाटप असे कार्यक्रम पार पडले.
रावणेश्वर महाराज की जय. या ठिकाणी दशरथराजाची मुक्ती प्राप्त झालेली या ठिकाण आहे. या ठिकाणी ज्यावेळेला राम लक्ष्मण लंका विजयानंतर या जाता जाता या ठिकाणी आलेत आणि त्याच वेळेला योगायोगाने दशरथराजांचे श्राद्ध होतं. मग ती श्राद्धाची सामुग्री गोळा करण्यासाठी राम आणि लक्ष्मण गेले, त्यामुळे त्यांना वेळ विलंब झाला. त्यामुळे ते सीताराम त्यांची वाट न बघता त्यांनी वाळूचा पिंड करून या ठिकाणी दशरथ श्राद्ध केलं. त्यामुळे दशरथांना मुक्ती प्राप्त झाली. म्हणून या क्षेत्राला फार महत्त्व आहे. काय या ठिकाणी हे तळं होतं, त्या तळ्याचं नाव रावणेश्वर होतं, म्हणून पण ते रावणेश्वर होते. त्यामुळे ह्या देवाचं नाव रावणेश्वर नसून हे लक्ष्मीश्वर आणि रामेश्वर आहेत. जी आतली पिंड आहे ती रामेश्वरांची आणि ही रामेश्वरांची पिंड आणि ती मुख्य रामेश्वर स्थान, ही दोन्ही पण पिंडीमध्ये साम्य आहे. दोन्ही पण पिंडी चौकोनी आहेत. आणि त्याचप्रमाणे ते बाहेरच्या मंदिराच्या बाहेरच्या बाजूला लक्ष्मीश्वरांचं एक स्थान स्थापन केले. म्हणून या ठिकाणी राम लक्ष्मण आहेत. आणि ज्या ठिकाणी लोकांनी रुद्राचा अभिषेक केला तर त्या ठिकाणी त्या लोकांचा पितृदोष नष्ट होतो. म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वपित्र अमावस्या दिवशी सामुदायिक लघुरुद्र पितृदोष निवारणासाठी अभिषेक ठेवतो. त्याप्रमाणे भरपूर लोक इकडे येतात. आणि आता सकाळी लघुरुद्राचा अभिषेक संपन्न झाला. जवळ एक 100 लोकांचा अभिषेक होता. त्या आरती झाली. आता दिवस प्रसाद वाटप चालू आहे, लोकांचं दर्शन सुरू आहे.